नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम तांगडे आपणा सर्वांचं Fruitx डाळिंब मार्केट आणि Fruitx परिवारामध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपले ते अहिल्यानगर तालुका पाथर्डीतून काही शेतकरी त्यांचा माल घेऊन आलेले आहेत. तर आपण त्यांना आपल्या मार्केट बद्दल अनुभव कसा आला हे थोडक्यात उतरू द्या. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. नमस्कार सर, आपलं थोडक्यात नाव सांगा आणि आपण कुठून आला आणि आपल्याला आपल्या मार्केट बद्दल काय अनुभव आला एक थोडक्यात सांगा आम्हाला.
माझं नाव दत्तात्रय सुधाकर गाले, पाथर्डी तालुका. नाव सांगा.
नाव सांगा सर आपण.
संतोष सावंत, अहिल्यानगर, जवळवाडी. मी गणेश मुरलीधर मरकट, पाथर्डी, अहमदनगर, कवडगाव इथून आलेलो आहे. आम्हाला असा अनुभव आला, माझी आज तिसरी खेप आहे. एक इथलचा पारदर्शकपणा, व्यवहाराची टेक्निक आहे तिथलची, सगळं व्यवस्थित आहे.
ओके.
एक सॉर्टिंग पण चांगली, एकदम सगळं तुमचं असल्यामुळं आम्हाला एकदम छान वाटतं.
समाधान. पेमेंट?
आम्ही समाधानी आहोत. पेमेंटचं पण काही टेन्शन नाही. पेमेंट घरी जायच्या आता पक्के अकाउंट
अकाउंट मध्ये येतात. बरं, बरं.
एकदम छान आहे.
ओके सर, तुमचं नाव सांगा, तुमचा कसा अनुभव आला सांगा मला.
आदिनाथ नारायण आठरे, कोडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. माझा पण माझी ही दुसरी खेप आहे आणि इथलं खूप उत्कृष्ट असं नियोजन आहे आणि काही अडचण नाही बाबा आमचे म्हणजे मालाची आणल्याबद्दल.
गाले साहेब, तुमचा अनुभव कसा आला आजचा? तुमचा माल कसा काय गेला?
अनुभव आजच मी आजच आलोय, पण एकदम हाय क्वालिटीचा माल हाय भावानेच विकला गेलाय.
ओके, सरासरी काय पडली तुमची?
सरासरी 105 ते 110.
अच्छा, 110 रुपये पडले. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल आपल्या मार्केट बद्दल?
बाकीच्या शेतकऱ्याला सांगा, यायचं असेल तर फ्रुटेक्सलाच या.
ओके, म्हणजे आपल्याला फ्रुटेक्सच्या मालानुसार डाळिंब मालानुसार Fruitx मध्ये भाव मिळतोय.
मिळतोय, हो.
तर माझी पण सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती राहील की आपण एकदा मार्केटमध्ये यावं, थोडासा माल घेऊन यावा, मार्केटचा अनुभव घ्यावा आणि आमची खात्री आहे की त्यानंतर तुम्ही रेग्युलर आमच्या मार्केटचे कस्टमर बनून जाल. सावंत साहेबांना मी विचारतो, सावंत साहेबांची गाडी कंटिन्यू आपल्याकडे चालू आहे. तुम्ही थोडक्यात त्यांना विचारतो की त्यांच्या गाडीबद्दल अनुभव कसा आहे, गाडी आल्या आल्या काय तुमची प्रोसेस होते, कसं काय होतं?
10 मिनिटात गाडी खाली होती. परत तकलीफी नाही होत, ड्रायव्हरला झोपायला बी जागा आहे. परत व्यवस्थित सर्व हा, एकदम सिस्टीम व्यवस्थित नाही नाही, कोणताच ताप नाही.
सिस्टीम व्यवस्थित. कोणता ताप आहे तुम्हाला? मालामध्ये काय हेराफेरी वाटली कधी?
नाही नाही. परत तिथले हमाल बी गाडीत कॅरेट भरून बी देतात. परत तिथं झोपण्याला बी व्यवस्थित जागा आहे, फॅन आहे, गादी बिदी आहे, सारी व्यवस्था एकदम छान आहे.
माल इथं उतरवला, मालात कधी वाटलंय कॅरेट कमी जास्त झाले, इकडे तिकडे माल झालाय?
नाही नाही, अजिबात एक एक याचा सुद्धा, एक डाळिंबचा सुद्धा फरक नाही पडत वजनामध्ये.
हा. आणि पेमेंटची सोय कशी आहे? तुमचं गाडी भाडं सुद्धा तुम्हाला व्हिडिओ येते?
पेमेंटचं गाडी भाडं सुद्धा अकाउंटला जमा होतं.
Okay okay.